आदतचा दहा आहे, लक्षात घ्या. दहा मध्ये एकला शिवशंभू भवानी माता प्रसन्न अमित डोरे फुरसुंगी, दोन ला शिवमल्हार चार पळतोय, दुसऱ्याच्या चार मध्ये लढत चालवली.
दुसरा गाडी क्रमांक चार पळतोय, चार मध्ये लढत चालू आहे. गाड्यावरती लक्ष द्यायचं. पड्यावर बकासूर आणि कॉकटेल आणि छोट्याच निर्वाद वर्चस्व.
आदतचा दहा मध्ये एकला शिवशंभू भवानी माता प्रसन्न अमित डोरे फुरसुंगी. आदतच्या दहा मध्ये दोन ला शिवमल्हार प्रसन्न विशाल शेठ कामटे संकेत शेठ कामटे फुरसुंगी. तीन ला आरवी महेश शेठ मोडक वडकी. चार ला बनेश्वर प्रसन्न हॉटेल दक्कन पठार नसरापूर. पाच ला V I dairy pharma Vade pharma Hadapsar. आदतचा क्रमांक दहा, तास क्रमांक सहा. दुसरा क्रमांक तीन मध्ये सुंदर गाडी आणली कृष्णा ड्रायव्हरनं. कृष्णा ड्रायव्हरला कैलासवासी हेमंत प्रकाश बापू हेमंत प्रकाश गायकवाड यांच्यावरून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समाज खात्यांना पाचशे बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
दुसरा गाडी क्रमांक चारचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती लावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव आणि संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालका.